चला तर फ्रेंड्स, आता आपला परतीचा प्रवास आहे महाराष्ट्रामध्ये. आता आपण इंदोरच्या पुढे आलो असेल ना हो?
इंदोरच्या पुढे एक 30 एक किलोमीटर पुढे आलोय आपण.
30 एक किलोमीटर आणि आता वाजले 10 आणि आता आम्ही थोडंफार जेवण करून घेणार आहे, कारण सगळेच खूप थकले.
लय भूक लागली. असं झालंय की कधी झोपायला मिळेल नाही का?
हो ना, असं झालं म्हणजे घरी कधी जाईल.
खूप थकलेले, कारण स्नो पार्क मध्ये तर इतके खेळले येळ्यासारखे.
<laughs> हो ना. तर आम्ही आता मस्तपैकी जेवण करून घेतो आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करूच आपण घरी जाईपर्यंत. हॉटेल पण खूप छान आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. मस्त हॉटेल आहे. दादू आपला झोपलेला आहे. छान आहे ना हॉटेल?
नया बनाया हॉटेल, नया अच्छा बनाया.
हे बघा बेसिन क्वालिटी. जाम थकलोय सगळे. मला तर एवढाच प्रश्न आहे, घरी कधी जाऊ?
हॉटेलचा हा सेक्शन अतिशय सुंदर बनवलेला आहे. हॉटेलला पाहून असं वाटतंय की बराचसा खर्च यांनी केलेला आहे. हॉटेल आत्ताच त्यांनी रिडेव्हलप केलेली आहे, त्याच्यामुळं सगळं फर्निचर वगैरे सगळं कन्स्ट्रक्शन नवीन आहे. अतिशय सुंदर दिसत होती हॉटेल.
मस्त पेंटिंग केली आहे. <laughs> हे बघा खाली हॉटेलमध्ये ही रेती आहे सगळी. खरंच स्नो पार्क मध्ये आलोय असं वाटतंय मला. टेबल पण एकदम युनिक बनवलेत, असं वाटतंय तो झोकाच आहे. हँड वॉश करून घेऊया. काय
<laughs> पाण्यातून किडा पडला. अरे बॉबी, ते ना हॉटेल नवीन आहे ना, त्याच्यामुळं अनुभव पण नवीन राहतील, काय टेन्शन नको घेऊ.
ठीक आहे, एक काम कर, चिकन समोसा.
एक चीज गार्लिक.
चीज का है पाकिस्तान.
इंदोरमध्ये बरंचसं पाहायचं राहिलं असेल आपलं.
इंदोरचा राजवाडा, इंदोरचा शीश महल, अजून बऱ्याच गोष्टी आहेत. नखराली डायनिंग हॉटेल, बऱ्याच गोष्टी आहेत. लय भारी ठेला सगळं.
<laughs> दाखवा इकडे नाही.
कितने दिन हुए इसको बनाने को? हाँ?
ती बाटली मागे घेऊ.
नींबू देना भैया, आप पांच लोग खाने वाले और तीन टपोरे लेके आ रहे हो तू.
<laughs>
प्याज का सैलड है, प्याज का सैलड.
हाँ?
महागाईच नाही पाहिजे खरं सांग.
गरज नाही केली तुझी.
दिवशी आपल्या हॉटेलचं काय गोड होतं सगळं सलाड.
गाजर पासून काकडी पर्यंत सगळं फ्रेश होत.
सगळं.
भैया, नींबू देना, नींबू. हाँ. पहिले उपकारच करतायत पाच.
<laughs>
डायरेक्ट पाच सांगितलं एक मुर्गी म्हणजे आपल्या इथं तीन अंड्या बनतात आणि तो म्हणे काटची मुर्गी घे अंडे देऊन.
काय हो, सेल्फ सर्व्हिस आहे काय?
सेल्फ सर्विस है.
बडीसोप द्या ना. चालली तेवढे
<laughs>
काय केलं ग तू?
हा, गेला उल्हासनगर का बाजार.